भुसावळ सह परिसरात गणपती बाप्पांचे विसर्जन शांततेत. भुसावळ प्रतिनिधी. भुसावळ शहरासह परिसरात गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या गणेशोत्सवाची सांगता शनिवार दि. 6 सप्टेंबर रोजी झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या गजरात व भक्तिभावात परिसरात गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यात आले. या ठिकाणी शहर व परिसरातील नागरिक, भाविक, महिला व लहान मुले यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. भारत मेडिकल जवळ मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते प्रथम पूजन करण्यात आली. अप्सरा चौक, मरीमाता मंदिर, मस्जिद मार्गे रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणुका रवाना झाल्या. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे राहुल वाघ, वाहतूक शाखेचे उमेश महाले, शहर पोलीस स्टेशनचे उद्धव दमाळे, पोलीस उपनिरीक्षक शालिनी वलके, पोलीस स्टाफ, नगरपालिका अधिकारी राजेंद्र फातले, वैभव तहसीलदार नीता लबडे, राधेश्याम लाहोटी, नाना पाटील, सर्व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणुका शांततेत पार पडल्या. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
चला रे, उतरा, उतरा, चला, उतरा खाली.
हा सर, आज विसर्जन शांततेत पार पडला, काय सांगाल आपण?
आजचं जे गणेश विसर्जन होतं ते सर्व मिरवणुका गणेश विसर्जन हे शांततेत पार पडलेल्या आहेत. 12 वाजता सगळे साऊंड बंद झालेले आहेत आणि सगळ्या मूर्त्या या विसर्जनाकरता विसर्जन ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. या विसर्जनामध्ये जे आमचे अधिकारी, अंमलदार यांनी खूप मेहनत घेतली, त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे. कुठलाही अनुचित प्रकार न होता आजची गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडलेली आहे.